नमस्कार. आज आपण एका अशा मॉडेलबद्दल बोलणार आहोत जे महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा गावातून सुरू झालंय. शाळा विकासाचं एक असं मॉडेल जे संपूर्ण राज्यातील सरकारी शाळांसाठी एक आशेचा किरण ठरू शकतं. चला तर मग जाणून घेऊया काय आहे हा जैतादेही पॅटर्न आणि तो इतका खास का आहे? हा प्रश्नच असा आहे की विचार करायला लावतो, बरोबर? की खरंच फक्त एका सरकारी योजनेचा वापर करून शाळेचं रुपडं पूर्णपणे बदलता येऊ शकतं का? याच प्रश्नाचा उत्तराचा आपण आज शोध घेणार आहोत. पण उत्तरापर्यंत पोचण्याआधी आपण जरा मूळ समस्या काय आहे ते समजून घेऊया, जी अनेक ग्रामीण शाळांना भेडसावते. बघा, अनेक सरकारी शाळांमध्ये सोयीसुविधा असतात, पण त्यांना एका प्रेरणादायी वातावरणाची कमतरता भासते. एक स्वच्छ, सुंदर आणि हिरवाईनी नटलेला परिसर हे शिकण्यासाठी आणि शिकवण्यासाठी दोन्हीसाठी खूप महत्त्वाचं असतं. असं वातावरण नसेल तर त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या मनावर आणि शिक्षणाच्या गुणवत्तेवर होतोच होतो. पण याच समस्येवर एक जबरदस्त, एक नाविन्यपूर्ण उपाय समोर आलाय आणि तो म्हणजे जैतादेही पॅटर्न. तर मग हा जैतादेही पॅटर्न म्हणजे नेमकं काय आहे? हे एक असं मॉडेल आहे ज्यात आधीपासूनच असलेल्या महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या पैशांचा एकदम कल्पकतेने वापर केला जातो शाळा आणि अंगणवाड्यांचा विकास करण्यासाठी. म्हणजे बघा, एकाच दगडात दोन पक्षी. लोकांना गावातच रोजगार मिळतो आणि त्याच पैशातून गावासाठी शाळेसारखी एक टिकाऊ मालमत्ता तयार होते. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? ही सगळी कामं करण्यासाठी शाळेला किंवा ग्रामपंचायतीला स्वतःच्या खिशातून एक रुपयाही खर्च करावा लागत नाही. सगळाच्या सगळा खर्च मनरेगा योजनेतून केला जातो आणि म्हणूनच हे मॉडेल आर्थिकदृष्ट्या अगदी सहज शक्य होतं. चला तर मग आता खोलात शिरूया आणि बघूया की या पॅटर्न अंतर्गत नक्की कोणकोणती कामं करता येतात. ही एक प्रकारे शाळा विकासाची संपूर्ण ब्लूप्रिंटच आहे असं समजा.
सुरुवात होते हिरवाईने, म्हणजे हरित उपक्रमांनी. यामध्ये शाळेच्या आवारात झाडं लावली जातात, गांडूळ खत आणि नाडेप कंपोस्ट सारखे प्रकल्प राबवले जातात. नाडेप कंपोस्ट म्हणजे काय, तर कचऱ्यापासून खत बनवण्याची एक एकदम सोपी पद्धत. यामुळे फक्त परिसर हिरवागार होत नाही, तर मुलांना सेंद्रिय शेतीचं प्रात्यक्षिक ज्ञानही मिळतं आणि फळबाग लागवडीमुळे मुलांच्या पोषण आहारातही भर पडते.
पुढे आहेत जलव्यवस्थापनाची कामं. शाळेच्या छतावर पडणारं पावसाचं पाणी रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि शोषखड्ड्यांच्या मदतीने जमिनीत मुरवलं जातं. यामुळे पाण्याची पातळी वाढते. पाणी अडवा, पाणी जिरवा हे आपण फक्त पुस्तकात वाचतो, पण इथे मुलं ते प्रत्यक्षात अनुभवतात. त्याचं महत्त्व त्यांना लहान वयातच कळतं. आणि यासोबतच शाळेच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्याही पूर्ण केल्या जातात. संरक्षक भिंत म्हणजे मुलांची सुरक्षितता, पेविंग ब्लॉकमुळे चिखलातून आणि धुळीतून सुटका, स्वतंत्र किचन शेड, स्वच्छ शौचालय आणि खेळाचं मैदान. या सगळ्यामुळे शाळेची कार्यक्षमता आणि आकर्षण दोन्ही वाढतं.
आता हे सगळं काही हवेतल्या गप्पा नाहीत किंवा फक्त कागदावरची योजना नाही. हे प्रत्यक्षात घडलंय. अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाटमधील जैतादेही या गावाने हा पॅटर्न यशस्वी करून दाखवला आहे.
आकडेच सगळं काही सांगतायत. या प्रकल्पांमुळे जैतादेही गावात तब्बल 40,731 मनुष्य दिवस इतका प्रचंड रोजगार निर्माण झाला. याचा अर्थ गावातल्या लोकांना गावातच काम मिळालं.
या पॅटर्न अंतर्गत गावात एक दोन नाही तर पूर्ण 23 वेगवेगळी विकास कामं पूर्ण झाली. यावरूनच या बदलाची व्यापकता आपल्या लक्षात येते. आणि ह्या सगळ्या कामांसाठी मनरेगा योजनेतून किती खर्च झाला असेल? तब्बल 1 कोटी 44 लाख रुपये. हा आकडा ह्या पॅटर्नची ताकद आणि त्याची क्षमता दाखवून देतो. हे बघा, खर्चाचं नियोजन किती परफेक्ट केलंय. संरक्षण भिंतीसाठी सुमारे 7.75 लाख रुपये, तर 400 झाडं लावण्यासाठी 5 लाखांपेक्षा जास्त खर्च आला. प्रत्येक पैसा कुठे आणि कसा वापरला याचा हिशोब अगदी स्पष्ट आहे. प्रत्येक कामाचं नियोजन किती विचारपूर्वक केलं गेलंय हेच यातून दिसतं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, जैतादेही पॅटर्न म्हणजे फक्त विटा सिमेंटचं बांधकाम नाहीये. याच्या मागे खूप मोठी आणि सुंदर विचारसरणी आहे. हे विद्यार्थी आणि संपूर्ण समाजासाठी भविष्य घडवण्याचं काम आहे.
या संपूर्ण प्रकल्पामागेही एक सुंदर संकल्पना आहे. मी समृद्ध तर गाव समृद्ध. किती सुंदर विचार आहे, नाही का? याचा अर्थ प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक शेतकरी समृद्ध झाला पाहिजे. आणि याची सुरुवात होते शाळेतील मुलांच्या मनात योग्य विचार रुजवून.
यामुळे काय होतं तर एक सकारात्मक साखळी तयार होते. एक पॉझिटिव्ह चेन रिॲक्शन सुरू होते. मुलं जे शाळेत शिकतात ते घरी जाऊन पालकांना सांगतात. सेंद्रिय शेती आणि जलसंधारणाचे विचार समाजात पसरतात आणि चांगल्या सुविधांमुळे लोकांचा सरकारी शाळांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, ज्यामुळे पटसंख्या वाढायलाही मदत होते. तर मग प्रश्न हा आहे की जैतादेहीमध्ये जे शक्य झालं ते इतर गावांमध्ये होऊ शकतं का? या पॅटर्नचं अंतिम स्वप्न आहे प्रत्येक शाळेला स्वयंपूर्ण बनवणं. याची अंमलबजावणी करायची कशी? तर त्यासाठी एक सोपी कार्यपद्धती आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांनी पुढाकार घेऊन कामांची यादी ग्रामपंचायतीला द्यायची. ग्रामपंचायतीने ती मनरेगाच्या आराखड्यात समाविष्ट करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खर्चाचं 60-40, 60-40 हे प्रमाण सांभाळायचं. म्हणजे 60% खर्च मजुरीवर आणि 40% खर्च साहित्यावर. असं केल्यामुळे बांधकामासाठी पुरेसा निधी उपलब्ध होतो. थोडक्यात सांगायचं तर हे मॉडेल मनरेगा योजनेच्या दोन्ही मुख्य उद्दिष्टांना किती छान पूर्ण करतं. यातून गावातील लोकांना रोजगारही मिळतो आणि त्याचवेळी शाळेच्या रूपाने एक टिकाऊ शाश्वत मालमत्ताही तयार होते. एक परफेक्ट विन विन सिच्युएशन. आता विचार करा, जर एका सरकारी योजनेच्या योग्य नियोजनातून जैतादेहीसारखं एक गाव आपल्या शाळेचं आणि पर्यायाने आपल्या मुलांचं भविष्य बदलू शकतं, तर असं जैतादेही आपल्या प्रत्येकाच्या गावात का नाही साकारता येणार?